गणेशोत्सवास राज्य महोत्सवाचा दर्जा, उत्सवाध्यक्ष विनायक महिंद्रकर व ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटेंनी मानले शासनाचे आभार. लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात शंभर वर्षापूर्वी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून जाहीर करण्यात आला आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत ही घोषणा केली. यामुळे महाराष्ट्रातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी याबाबत आनंद व्यक्त करीत सरकारचे अभिनंदन करीत आहेत. सोलापुरातील सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाचे उत्सव अध्यक्ष विनायक महिंद्रकर यांनी राज्य शासनाने गणेशोत्सवास महाराष्ट्र राज्य महोत्सव जाहीर केल्याबद्दल समाधान व्यक्त करीत सरकारचे आभार मानले. ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे यांनीही राज्य शासनाने गणेशोत्सवास महाराष्ट्र राज्य महोत्सव जाहीर केल्याने सरकारचे अभिनंदन व आभार व्यक्त केले.
नमस्कार, मी बसवराज येरटे, सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव ट्रस्टी अध्यक्ष. महाराष्ट्र सरकारने सार्वजनिक गणेशोत्सवास राज्य उत्सव दर्जा दिला दिला आहे. त्यामुळे राज्य सरकारचे आभार मान खूप खूप.
मी सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचा उत्सवाध्यक्ष ह्या नात्याने काल राज्याचे सांस्कृतिक मंत्री श्री आशिष शेलार यांनी गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून जाहीर केला, तर मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. या महाराष्ट्रातल्या सर्वच गणेश भक्तांसाठी ही पूर्ण आनंदाची बाब आहे. गणेशोत्सव हा पूर्ण महाराष्ट्रापुरताच मर्यादित नसून तर पूर्ण भारतभर त्याचं एक आनंदोत्सव होत असतो. तर ही आपल्यासाठी एक आनंदाची पर्वणी आहे. मी अजून एकदा त्यांच्या आभार मानतो, त्यांचे आभार मानतो.